कवितेचा शीर्षक आहे काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. तुम्ही जे बोललात ना एकमेकांशी ते मी चोरून ऐकलं, ते आता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. बोलत असताना आता हे काय बोलताय बघा. काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे, रानातला जसा मऊ ससा आहे. काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे, रानातला जसा मऊ ससा आहे. छाती फुगवून चालतो आणि नागासारखा डोलतो. छाती फुगवून चालतो आणि नागासारखा डोलतो. पाहिला तर बोंबलासारखा वसा आहे. आणि काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. हत्तीवाणी चाल, हत्तीवाणी चाल आणि करतो माझे हाल. हत्तीवाणी चाल आणि करतो माझे हाल. खाल्ला तर पापलेटचा मासा आहे, खाल्ला तर पापलेटचा मासा आहे. आणि काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. घुबडावाणी डोळे, घुबडावाणी डोळे सारखा माझ्या मागे मागे पळे. घुबडावाणी डोळे सारखा माझ्या मागे मागे पळे. ऐकला तर रेड्यावाणी घसा आहे. आणि काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. काय सांगू मी कहाणी त्याची गोरी गोरी मी राणी. काय सांगू मी कहाणी त्याची गोरी गोरी मी राणी. आणि तो माझा काळा काळा कोळसा आहे. आणि काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. चार वेळा चरतो बर का, चार वेळा चरतो आणि तिच्यासाठी झुरतो. चार वेळा चरतो आणि तिच्यासाठी झुरतो. ती म्हणजे कोणती, ती दुसरी तिसरी कोणी बरं, ती म्हणजे ती आप काय. चार वेळा चरतो आणि तिच्यासाठी झुरतो. येऊन मला मारतो, गळ्याला माझा फासा आहे. आणि काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. गावात जरी त्याला किंमत नाही बर का, गावात जरी त्याला किंमत नाही तरी माझ्याकडे कुणाची बघण्याची हिंमत नाही, कारण त्याच्या नावाचा कपाळी माझ्या ठसा आहे. आणि काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. त्याच्याकडे नाही पैशाचं गबाळ, त्याच्याकडे नाही पैशाचं गबाळ, भरलंय फक्त प्रेमाचं आभाळ. नवरा माझा असा आहे. आणि काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. धन्यवाद.